बहुतेक घरात नेहमी 2 दिवसाआड बाजारातून भाजीपाला आणला जातो. प्रत्येक दिवशी गरजेपुरता वापरला जातो आणि उरलेला फ्रीजमध्ये ठेवला जातो. ही सवय अनेक गृहिणींना आहे मित्रांनो. परंतु काही विशिष्ट भाजीपाला आणि खाद्यपदार्थ असे आहेत जे फ्रीजमध्ये ठेवले की विषारी बनतात. त्यामुळे शरीरात घातक बदल होऊ शकतात आणि कॅन्सर सारखा गंभीर आजाराचा धोका सुद्धा वाढू शकतो. कॅन्सर हा अत्यंत धोकादायक आजार आहे. तो शरीरात एकदा वाढायला लागला की त्याचा प्रभाव थांबणे अवघड होऊन जाते. तुम्हाला कदाचित विश्वास बसणार नाही, पण तुमच्या दैनंदिन आहारातील काही पदार्थ जे तुम्ही नेहमी फ्रीजमध्ये ठेवता तेच या आजारासाठी कारणीभूत ठरू शकतात. मित्रांनो, हे ऐकून तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटेल, पण ही बाब अनेक तज्ज्ञांनी स्पष्ट केलेली आहे. नेमके कोणते आहे हे पदार्थ, त्यांचा फ्रीजमध्ये ठेवल्यावर काय परिणाम होतो आणि हे धोके कसे टाळता येईल, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, ही एक महत्त्वाची नवीन माहिती आहे. प्रसिद्ध आयुर्वेदिक तज्ज्ञ आणि gut health coach doctor Dimple Jangda यांच्या मते काही विशिष्ट पदार्थ फ्रीजमध्ये ठेवल्याने ते विषारी बनू शकतात. त्यामुळे हे पदार्थ खराब झाले तर जनावरांना खाऊ घाला किंवा कचरा कुंडीत टाका, पण चुकूनही फ्रीजमध्ये ठेवू नका, कारण या पदार्थामधील बदलामुळे त्यांचे पोषण मूल्य नष्ट होते आणि त्यांच्या विषारी घटक तयार होतात. अशा पदार्थाचे नियमित सेवन केल्यास आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतात. अगदी कर्करोगासारख्या जीवघेण्या आजाराचा धोका देखील निर्माण होतो. त्यामुळे आरोग्याची काळजी घेत असाल तर हे पदार्थ फ्रीजमध्ये ठेवण्याची सवय ताबडतोब बंद करायला हवी. मित्रांनो, हे पदार्थ नेमके कोणते आहेत हे समजून घेण्याआधी आपण प्रथम डॉक्टर डिम्पल जांगडा ह्या कोण आहेत ते एकदा समजून घेऊया. मित्रांनो, डिम्पल जांगडा ह्या गट हेल्थ आणि आयुर्वेद तज्ज्ञ आहेत. त्यांनी आयुर्विज्ञान आणि अन्न रसायनशास्त्राचा सखोल अभ्यास केला असून विशेषतः गट हेल्थ अर्थात पचनतंत्राच्या आरोग्यावर संशोधन केले आहे. त्यांनी आयुर्वेद, फूड केमिस्ट्री आणि पारंपरिक उपचार पद्धतीच्या मदतीने शरीर आणि मनाच्या आरोग्यासाठी प्रभावी उपाय शोधले. 2017मध्ये त्यांनी प्राण हेल्थ केअर या संस्थेची स्थापना केली, जिथे आयुर्वेदिक तज्ज्ञ, थेरपिस्ट आणि बायोटेक संशोधकांच्या मदतीने नैसर्गिक आणि शाश्वत विकास आरोग्य उपायांवरती काम केले जाते. त्यांचे ध्येय लोकांना आयुर्वेदाच्या मदतीने निरोगी जीवनशैली अवलंबण्यास प्रवृत्त करणे आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक लोकांनी पचनतंत्र सुधारण्यासाठी आणि निरोगी जीवनशैलीसाठी आयुर्वेदिक तत्वाचा स्वीकार केलेला आहे. त्यांचे संशोधन आणि अनुभव समाजासाठी उपयुक्त ठरले असून त्यांनी गट हेल्थ आणि कर्करोगासारख्या गंभीर आजारांवरती प्रभावी उपाय सुचवलेले आहेत. त्यांच्या आरोग्यविषयक सल्ल्यामुळे अनेकांना चांगल्या सवयी विकसित करता आलेल्या आहेत. मित्रांनो, भाज्या आणि फळे हे ठेवण्यासाठी बहुतांश लोक फ्रीजचा वापर करतात. रोज बाजारात जाण्याची वेळ नसल्यामुळे अनेक जण एकदाच भाजीपाला आणून फ्रीजमध्ये ठेवतात. मात्र तज्ज्ञांच्या मते काही विशिष्ट फळे आणि भाज्या फ्रीजमध्ये ठेवणे आरोग्यासाठी घातक ठरू शकते.
फ्रीजमधील थंड तापमानामुळे काही पदार्थामध्ये रासायनिक बदल होऊन त्यांच्यात विषारी घटक निर्माण होतात. त्यामुळे फूड पॉयझनिंगचा धोका वाढतो आणि दीर्घकाल अशा पदार्थाचे सेवन केल्यास गंभीर आजारांना आमंत्रण मिळते. मित्रांनो, विशेषतः काही भाज्या आणि फळे फ्रीजमध्ये ठेवताच त्यांच्या पोषण मूल्यामध्ये सुद्धा घट होते आणि त्यांच्यातील नैसर्गिक तत्व नष्ट होतात. हीच सवय दीर्घकाळ असल्यास कर्करोगासारख्या आजारांचा धोकाही वाढू शकतो. त्यामुळे कोणत्या भाज्या आणि फळे फ्रीजमध्ये ठेवाव्या व कोणत्या टाळाव्या हे सर्व गृहिणींना माहिती असणे गरजेचं आहे. मित्रांनो, लसूण हा स्वयंपाकघरातील महत्त्वाचा एक घटक आहे, पण तो साठवण्याची योग्य पद्धत अनेकांना माहीत नसते. काही गृहिणी आठवड्याभरासाठी लसूण एकाच वेळी सोलून फ्रीजमध्ये ठेवतात आणि गरजेप्रमाणे वापरतात, परंतु हे आरोग्यासाठी अत्यंत हानिकारक ठरू शकते. डॉक्टर डिम्पल यांच्या मते सोललेला लसूण विकत घेणे टाळावे. बाजारात सहज उपलब्ध असला तरी तो पूर्ण कव्हर असलेला घ्यावा. सोललेल्या लसणावर लवकरच बुरशीची वाढ होते आणि त्यातून विषारी घटक निर्माण होतात. एका संशोधनानुसार त्यामुळे कॅन्सरचा धोका देखील वाढतो. काही लोक डीप फ्रीजमध्ये ठेवलेला लसूण सुद्धा वापरतात. सुपर मार्केटमध्ये मिळणारा असा लसूण महिनाभर चालतो, पण तो ताजा राहत नाही आणि त्यातील पोषण मूल्ये कमी होतात. त्यामुळे सोलून ठेवलेला किंवा डीप फ्रीज केलेला लसूण आरोग्यास हानिकारक ठरू शकतो. नेहमी न सोललेला ताजा लसूणच खरेदी करावा आणि तो योग्य प्रकारे साठवावा. गरजेपुरता ताजा लसूण वापरणे शरीरासाठी सुरक्षित आणि फायदेशीर ठरतो. दुसरा पदार्थ म्हणजे कांदा. हा स्वयंपाकघरात लागणारा अत्यंत आवश्यक घटक आहे, पण त्याची साठवणूक योग्य प्रकारे केली नाही तर शरीरासाठी हानिकारक ठरू शकतो. अनेकदा लोक कांदा चिरून ठेवतात आणि त्याचा वास टिकून राहावा, तो खराब होऊ नये म्हणून फ्रीजमध्ये ठेवतात. मात्र हे करणं मोठी चूक ठरू शकते. कमी तापमानात कांद्याचा स्टार्च साखरेत बदलतो आणि त्यामुळे त्यावर सहजपणे बुरशी तयार होण्याची शक्यता वाढते. अर्धा चिरलेला कांदा फ्रीजमध्ये ठेवल्याने तो आजूबाजूच्या वातावरणातील हानिकारक जीवाणूंना आणि बॅक्टेरियांना सहज आकर्षित करतो. त्यामुळे तो अधिक लवकर खराब होतो आणि शरीरासाठी अपायकारक ठरतो. कांदा फ्रीजमध्ये ठेवण्याऐवजी तो कोरड्या आणि हवेशीर ठिकाणी साठवावा. तसेच कांदा कधीही बटाट्याच्या जवळ ठेवू नये, कारण त्यामुळे कांदा आणि बटाटा हे दोन्हीही लवकर खराब होऊ शकतात. मोठ्या कांद्याऐवजी छोटे छोटे कांदे खरेदी करावेत, जेणेकरून एकाच वेळेत पूर्ण वापरता येईल आणि उरलेला कांदा फेकण्याची वेळ येणार नाही. कापलेला कांदा शक्यतो एकाच वेळी वापरावा आणि तो उरला असेल तर फेकून दिला तरी चालेल. थोडे पैसे वाया गेले तरी चालेल, पण आरोग्याचा धोका पत्करू नका. मित्रांनो, तिसरा पदार्थ म्हणजे आलं. आलं हे स्वयंपाकघरातील एक असं महत्त्वाचं घटक आहे जे चहा, मसालेदार पदार्थ आणि विविध आयुर्वेदिक औषधामध्ये वापरलं जातं. मात्र 99% लोक एक मोठी चूक करतात, ते आलं फ्रीजमध्ये ठेवतात. खरं तर हे कारण शरीरासाठी धोकादायक ठरू शकते.
फ्रीजमध्ये ठेवलेल्या आल्यावर एक विशिष्ट प्रकारची बुरशी वाढू लागते, जी विषारी असते. त्यामध्ये काही रसायनं तयार होतात जी किडनी आणि लिव्हरसाठी हानिकारक ठरू शकतात. त्यामुळे आलं कधीही फ्रीजमध्ये साठवू नये. त्याऐवजी ते सामान्य खोलीच्या तापमानात साठवणं सुरक्षित असतं. बाजारातून आलं आणल्यानंतर त्याला स्वच्छ धुवून घ्यावं आणि एका कोरड्या कपड्यावर ठेवून व्यवस्थित वाळवावं. त्यानंतर ते प्रकाशापासून दूर हवेशीर ठिकाणी साठवावं. काही लोक आलं डीप फ्रीजमध्ये ठेवतात आणि प्लास्टिकच्या पिशवीत बांधून ठेवतात, पण हे सगळं टाळलं पाहिजे, कारण त्यामुळे त्याच्या नैसर्गिक गुणधर्मामध्ये बदल होतो. जर आलं जास्त दिवस टिकवायचं असेल तर ते सुकवून पावडरच्या स्वरूपात ठेवू शकतात. सुकं आलं म्हणजेच सुंठ पचनासाठी फायदेशीर असतं आणि त्याचा वापर चहामध्ये किंवा मसाल्यामध्ये करता येतो. त्यामुळे पुढच्या वेळी आलं साठवताना फ्रीजचा विचारही करू नका. मित्रांनो, तांदूळ हा आपल्या आहाराचा एक महत्त्वाचा भाग आहे, पण त्याच्या साठवणीबाबत आपण मोठी चूक करत असतो. बऱ्याच वेळा उरलेला शिजवलेला तांदूळ पटकन फ्रीजमध्ये ठेवला जातो. कच्चा तांदूळ आपण थेट फ्रीजमध्ये ठेवत नाही, पण भात मात्र लगेच तिथे ठेवतो. मात्र हे आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकतं. फ्रीजमध्ये ठेवलेला भात लवकर बुरशी पकडतो आणि त्यात जीवाणूंची वाढ होते. त्यामुळे तांदूळ जर फ्रीजमध्ये ठेवायचाच असेल तर तो 24 तासाच्या आत वापरणं गरजेचं आहे. जर तो अधिक वेळ राहिला तर तो विषारी बनू शकतो. काही संशोधनानुसार तांदूळ खराब झाल्यास त्यामधून अत्यंत धोकादायक बॅक्टेरिया तयार होतात, जे फूड पॉयझनिंगचं प्रमुख कारण ठरतात. एका प्रयोगात असेही आढळले आहे की सडलेलं मांस आणि सडलेला तांदूळ यापैकी कोणतं सुरक्षित असेल तर मांस तुलनेने कमी धोकादायक ठरतं, कारण तांदळामध्ये जास्त प्रमाणात विषारी घटक तयार होतात. म्हणून भात उरल्यास शक्यतो लगेच खाऊन टाका किंवा तो योग्य प्रकारे गरम करून 24 तासाच्या आत संपवा. हेल्दी राहण्यासाठी योग्य साठवणूक ही गरजेची असते. मित्रांनो, यानंतरचा अत्यंत महत्त्वाचा अन्नपदार्थ म्हणजे टोमॅटो. हा आपल्या जेवणातील महत्त्वाचा घटक आहे, पण बहुतांश लोक त्याला योग्य प्रकारे साठवत नाही. बऱ्याच घरामध्ये टोमॅटो फ्रीजमध्ये ठेवले जातात, पण ही सवय चुकीची आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे त्याची चव, ताजेपणा आणि त्यातील पोषण मूल्ये कमी होतात. विशेषतः त्याचा रस कमी होतो आणि तो लवकर खराब होण्याची शक्यता वाढते. टोमॅटो ताजे ठेवायचे असतील तर त्यांना रूम टेम्परेचरवरच ठेवणे योग्य आहे. काही तज्ज्ञ सांगतात की जर टोमॅटो जास्त काळ टिकवायचा असतील तर त्यांना हवेशीर ठिकाणी उघड्यावर ठेवा. असे ठेवल्यास ते जास्त चांगले राहतात आणि नैसर्गिकरित्या पिकतात. मात्र त्यांना थेट उन्हात ठेवल्यास ते लवकर शिजून खराब होऊ शकतात. जर तुम्हाला टोमॅटो लवकर वापरणे शक्य नसेल तर त्याचा सॉस बनवून किंवा इतर प्रकारे प्रक्रिया करून साठवू शकता, पण फ्रीजमध्ये ठेवल्यास त्याचा स्वाद कमी होतो आणि त्याचे पोषण मूल्य हळूहळू कमी होत जातात. त्यामुळे पुढच्या वेळी टोमॅटो मार्केटमधून आणल्यानंतर त्यांना फ्रीजमध्ये न ठेवण्याचा प्रयत्न करा.
त्यानंतर पुढचा पदार्थ आहे शिमला मिर्च. शिमला मिर्च देखील फ्रीजमध्ये ठेवली जाते. ही सवय ताबडतोब बंद करा, कारण की कमी तापमानात शिमला मिरचीची स्किन मऊ होते, तिच्यातला कुरकुरीतपणा गमावला जातो, त्यामुळे शिमला मिरचीची चव नष्ट होते. शिमला मिरची अत्यंत पोषक भाजी म्हणून ओळखले जाते, पण या गैरसमजामुळे शिमला मिरची ताजी ठेवण्याच्या उद्दिष्टाने फ्रीजमध्ये ठेवली जाते व ती ताजी राहण्यापेक्षा खराबच होत जाते. मित्रांनो, याचबरोबर अजून एक पदार्थ आहे काकडी. काकडी देखील तुम्ही फ्रीजमध्ये ठेवणे टाळले पाहिजे. ॲग्रिकल्चर सायन्सनुसार काकडी जर 10 डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये 3 दिवस जर ठेवली गेली तर ती वेगाने सडू लागते, त्यामुळे काकडी देखील फ्रीजमध्ये ठेवण्याचे टाळावे. मित्रांनो, यानंतरचा जो पदार्थ आहे तो म्हणजे बटाटा. बटाटा ही अशा एका पदार्थापैकी एक आहे जो फ्रीजमध्ये ठेवणे टाळायला हवे. अनेक जण चुकून बटाटे थंड तापमानात साठवतात, पण त्यामुळे त्यातील स्टार्च साखरेमध्ये बदलतो आणि त्याची चव बदलते. त्यामुळे बटाटे थंड, अंधाऱ्या आणि हवेशीर जागी ठेवाव्यात, जेणेकरून ते अधिक काळ ताजे राहतील. मित्रांनो, हे सगळे महत्त्वाचे भाज्या आणि पदार्थ होते जे फ्रीजमध्ये ठेवू नये. त्याऐवजी त्यांना योग्य पद्धतीने साठवून त्यांचे पोषण मूल्य आणि चव टिकवणे गरजेचे आहे. अन्न सुरक्षित ठेवणे आणि त्याचा योग्य वापर करणे हे आपल्या आरोग्यासाठी आवश्यक आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. तुमच्या घरातही अशा काही सवयी असतील ज्या आरोग्यासाठी घातक ठरू शकतात, त्यामुळे या सवयी बदलण्याचा प्रयत्न करा. आणि हो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त माहितीसाठी आमच्या चॅनलला नेहमी भेट देत राहा. मित्रांनो, इथंच थांबूया, पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.